नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर अशी गवळण म्हणणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सांभाळून चल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चल ग राधे रस्ता नाही बरा, काय सांगू तुला 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, सांभाळून चल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चल ग राधे रस्ता नाही बरा, काय सांगू तुला 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. चढता मथुरेची वाट आहे अवघड घाट, नको चालू तू दमान धर हातामध्ये हात. चढता मथुरेची वाट आहे अवघड घाट, नको चालू तू दमान धर हातामध्ये हात. तुझं नि माझं नातं साऱ्या जगात राहू दे, तुझं नि माझं नातं साऱ्या जगात राहू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, सांभाळून चल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चल ग राधे रस्ता नाही बरा, काय सांगू तुला 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. ही प्रेमाची काया तू आठव ही छाया, जाऊ दे ग दोघे मिळून चांगलं रान शोधाया. ही प्रेमाची काया तू आठव छाया, जाऊ दोघेही मिळून चांगलं रान शोधाया. तुझं नि माझं नातं साऱ्या जगात राहू दे, तुझं नि माझं नातं साऱ्या जगात राहू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, सांभाळून चल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चल ग राधे रस्ता नाही बरा, काय सांगू तुला. 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. एका जनार्दनी राधा जाते कान्हाला शरण, जाते कान्हाला शरण, जाते कान्हाला शरण. एका जनार्दनी राधा जाते कान्हाला शरण, जाते कान्हाला शरण, जाते कान्हाला शरण. नंदसुधाची जोडी साऱ्या जगात राहू दे, नंदसुधाची जोडी साऱ्या जगात राहू दे. 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चल ग राधे रस्ता नाही बरा, काय सांगू तुला. 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. धन्यवाद.